आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
नमस्कार, मी विट्यामधील एक रहिवासी आहे आणि मी प्रभाग क्रमांक दहा मधून अर्ज भरलेला आहे. माझं नाव केतन दिलीप निकम आहे आणि सर्व युवा सहकाऱ्यांच्या मदतीने मी आज अर्ज भरलेला आहे व दहा नंबर वार्डातून माझी उमेदवारी आहे. आता जे प्रस्थापित होते त्यांनी दहा वर्षे काय काम केलं आणि अजून पुढे पाच वर्षे काय काम करणार हे सांगावे व जनतेच्या पुढे यावे. मी माझी राजकीय भूमिका आज जाहीर केलेली आहे. तरी मी माझ्या दोन दिवसात माझा जाहीरनामा देणार आहे, तो त्यांनी स्वीकारावा. माझा दहा नंबर प्रभागमधून अपक्ष उमेदवारी आहे आणि मी चोवीस तास जनतेसाठी अवेलेबल आहे. मी काय आता इलेक्शन आले म्हणून जनतेच्या असं बाहेर नाही. माझ्या प्रभागामध्ये कमीत कमी साडे त्रेचाळीसशे लोकसंख्या आहे आणि त्यातील मला कमीत कमी पस्तीसशे लोकसंख्या मला ओळखते माझ्या नावातून आणि माझ्या केलेल्या समाजकार्यातून.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.